Everyday मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा किलोचा मालवणी मसाला. मालवणी मसाला बनवण्यासाठी 400 ग्राम बेडगी मिरची, 50 ग्राम काश्मीरी मिरची आणि 100 ग्राम लवंगी मिरची घेतली आहे. या सर्व मिरच्यांचे देठ काढून तुकडे करून घ्यायचे आहेत आणि एक एक चमचा तेल वापरून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची भाजताना आणि मिरची पावडर चाळून घेताना तोंडाला कॉटनची ओढणी बांधायची आहे, त्यामुळे मिरचीचा धुवा तोंडात जाणार नाही. या मिरच्या मी उन्हात वाळवलेल्या नाहीत. मिरची भाजून झाल्यानंतर गरम मसाले भाजायचे आहेत. इथे मी 100 ग्राम बडीशेप घेतलेले आहेत. 100 ग्राम धणे घातले आहेत. 10 ग्राम जिरं आणि 10 ग्राम शाही जिरं भाजून घ्यायचं आहे. 5 चक्री फूल आणि 8 दालचिनी भाजायला घेतली आहे. पाव तुकडा जायफळचा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 5 मसाला वेलची खलबत्त्याने थोडीशी फोडून घ्यायची आहे. 10 वेलची, 10 ग्राम काळी मिरी, 10 ग्राम लवंग आणि 1 जावित्रीचं फूल घेतलं आहे. तसेच 1 चमचा नागकेशरसुद्धा घातलेला आहे. अर्धा चमचा मेथी भाजून घ्यायची आहे. 2 चमचे खसखस भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. खसखस, तेजपत्ता, तेजपत्त्याची 5 ते 6 पानं घ्यायची आहेत. सर्व गरम मसाले छान भाजून घेतलेले आहेत. मसाला वेलची अशी थोडीशी फोडून मग भाजायची आहे. मेथीसुद्धा खरपूस भाजलेली आहे.
इथे सर्व मिरच्या भाजून झाल्या आहेत. बेडगी मिरची, काश्मीरी मिरची आणि सर्व बियासुद्धा मी भाजल्या आहेत आणि लवंगी मिरचीसुद्धा भाजून मी हवेत थंड करायला ठेवली आहे. मिक्सरमध्ये एकाच वेळी सर्व सामान राहणार नाही, थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. थोडा गरम मसाला मी मिक्सरच्या भांड्यात घातला आहे. थोडी लवंगी मिरची मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. आणि थोडी काश्मीरी मिरची घालायची आहे. थोडी बेडगी मिरची घालायची आहे. आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ही वाटलेली पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. वाटून झाल्यावर मिक्सरचं भांडं लगेच उघडायचं नाही, 1 मिनिट थांबायचं आहे आणि नंतर झाकण काढायचं आहे.
आता हा मसाला चाळून घ्यायचा आहे आणि उरलेलं जाडसर कूट, जास्त करून बिया ह्या वाटल्या जात नाहीत, त्या चाळणीमध्ये राहतात, हे बाजूला ताटात ठेवून द्यायचं आहे.
अशाच प्रकारे सर्व मसाला मी वाटून चाळून घेत आहे. चाळून घेतलेला सर्व मसाला मी 2 भागामध्ये करून पुन्हा एकदा वाटून घेतला आहे आणि आता पुन्हा चाळत आहे. मसाला 2 वेळ वाटल्यामुळे छान बारीक पावडर आपल्याला मिळते. चाळणीत उरलेली पावडर मी पुन्हा ताटात काढून घेतली आहे. या उरलेल्या चाळलेल्या कुटामध्ये 2 चमचे खडे मीठ घालायचं आहे.
खूप सुंदर असा मालवणी मसाला तयार आहे. 3 किलो मसाल्याचा व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे. एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहून यावर्षी टेस्टी मालवणी मसाला बनवा. सुंदर रंग आणि गंध असलेला मालवणी मसाला तयार आहे. उरलेला गाळ पण मी वाटून घेतला आहे आणि तो सुद्धा आता चाळून घेणार आहे. मार्च एप्रिल या महिन्यात बनवलेले मसाले छान टिकतात.
मसाला कमी प्रमाणात लागत असेल किंवा घरातला मसाला संपला असेल तर विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही असा मसाला बनवून बघा.
खूप सुंदर मसाला होतो. खूप टेस्टी मसाला तयार होतो. 15 मिनटं असाच खुल्ला मसाला ठेवून द्यायचा आहे आणि 15 मिनटानंतर बरणीमध्ये भरायचा आहे.
मसाल्याच्या बरणीमध्ये हिंगाचा खडा ठेवल्याने मसाला खराब होत नाही.
टेस्टी मालवणी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.